घरच्या परिस्थितीमुळे.
अच्छा, मग आता हे तुम्हाला आता सही करता येते, ही वाचता लिहिता येणार?
हा.
बरोबर?
हा.
आणि हा, बोला.
माझ्या मुलीमुळे मला सही करता येते आणि थोडंफार लिहिता वाचता पण.
जुने दिवस आठवले शाळेतले?
जुने दिवस आठवले.
अच्छा, सरकारचा हा उपक्रम कसा वाटतो?
बरं वाटतं.
बरं वाटतं. लोकांनी शिकलं पाहिजे का? शिक्षणाला काही महत्व आहे का?
नाही, शिक्षण हे महत्व जास्त आहे. शिकायलाच पाहिजे.
शिकायला पाहिजे.
शिकायला पाहिजे.
पढ़ते लिखते आना चाहिए ना, इसके लिए कैसा अभी पढ़ना लिखना जरूरी है अभी. तो ये बच्चे के हिसाब से पहले तो हो गया, पर अभी पढ़ना जरूरी, शिक्षण महत्वाचं आहे आता असं.
मुलं कितवीला शिकतात तुमची?
मुलगा सातवीला आहे आणि मुलगी तिसरीला आहे.
सात, आज काय आम्हीची परीक्षा होती का?
हा.
आणि काय तयारी करून आले होते तुम्ही आज?
हा, मी मम्मीला खूप शिकवलं होतं की असे असे प्रश्न येईन म्हणून मी तुम्हाला पावसाळ्याचे आणि टीचर मम्मीला शिकवलं म्हणून जे येईन ना ते मी तुम्हाला थोडं मदत करण हा आणि तुम्हाला थोडं प्रयत्न करण का तुम्ही लिहा पेपर.
राज्यभरात होणारी आजची ही परीक्षा नेमकी काय आहे, याबाबत आपल्याबरोबर केंद्र प्रमुख ज्ञानेश्वर जाधव सर आहेत. सर, नेमकं ही काय परीक्षा होती आणि काय स्वरूप होते? काय?
सर, ही केंद्र शासनाने नियुक्त केलेली अशा प्रकारची असाक्षर व्यक्ती जी आहे त्यांची परीक्षा आहे. त्यांचं पायाभूत चाचणी, त्यानंतर संख्याज्ञान, मूलभूत ज्या क्रिया आहेत त्या, आणि शिवाय त्यांना संगणक साक्षर करायचं आहे. मोबाईलचं ॲप कशा पद्धतीने चालवायचं, बँकेत पैसे कसे भरायचे, बँकेत स्लिपा कशा भरायच्या, त्यानंतर विविध योजना ज्या आहेत त्या योजनांची त्यांना माहिती व्हावी. शासनाच्या ज्या योजना असतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, कदाचित ते याच्यामुळे मागे राहतात आणि मग त्यांच्या ज्या लाभाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत मिळाव्यात यासाठी केंद्र शासनाने एक स्वतंत्र अशा प्रकारचं डिपार्टमेंट आहे. आमचे जिल्हा शिक्षण अधिकारी त्यांचं एक बुगे साहेब यांचं स्वतंत्र अशा प्रकारचं कक्ष आहे आणि केंद्र शासन पुरस्कृत असल्यामुळे ते एक वेगळं डिपार्टमेंट आहे. आमच्या या पंचायत समितीमध्ये श्री पावशे साहेब, तसेच विस्ताराधिकारी कांबळे साहेब आणि श्री घोरपडे साहेब विस्ताराधिकारी हे या योजनेचं आपल्या तालुक्यासाठी काम पाहतात. आणि आज ही परीक्षा 21 सप्टेंबरची सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेली आहे. आणि आपल्या राहता तालुक्यात मी PGS शाळेमध्ये आलो तर त्या PGS शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची परीक्षा विद्यार्थी देत होते. म्हणजे विद्यार्थी म्हणजे साक्षर प्रौढ आहेत ते, परंतु खरोखर उत्साहाने त्यांची परीक्षा चालू होती. ते पाहून मला आनंद वाटला. त्या परीक्षेमध्ये साधारणपणे 27 असाक्षर बसलेले होते आणि व्यवस्थितपणे पेपर सोडवत होते. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतात, त्याबद्दल तुमचंही मी खरोखरच आभार मानतो. आणि मला 3 शाळा होत्या, त्याच्यापैकी मग शेवट ही शाळा मी घेतली, कारण तिन्ही शाळांचे प्रौढ जे आहे ते कामाला जाणारे, इकडं तिकडं आपले म्हणजे कसं आहे, व्यवसाय करणारे व्यक्ती आहेत आणि त्यांना लवकर मोकळं करणं महत्त्वाचं असतं. तरी आपल्या शाळेचे चित्ते साहेब, मुख्याध्यापक या PGSचे, त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं नियंत्रण करून आणि व्यवस्थितपणे परीक्षा घेण्यात आलेली आहे. त्याचा निकालही आजच देण्यात येणार आहे. सगळे पेपर पण तपासून सर्व एक 48 कॉलमची एक ही आहे एक्सेल शीट. त्या एक्सेल शीटमध्ये परीक्षा जे काही झालेलं आहे त्याचा निकाल भरून आपल्याला पाठवायचा आहे. थेट जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यातून नंतर राज्यापर्यंत तो निकाल जाणार आहे. अतिशय व्यवस्थितपणे अशी परीक्षा ही पार पडलेली आहे.
आपल्याबरोबर तंत्रस्नेही आणि उपक्रमशील शिक्षक सुनील गायकवाड आहेत. सर, या परीक्षेचा या वृद्धांना, कारण काही लोक 60, 65, 70, 80 वयापर्यंतचे देखील उपस्थित होते, याचा काय नेमका फायदा होऊ शकतो?
निश्चितच आपला प्रश्न योग्य आहे, परंतु शासनाचा जो आदेश आहे त्यानुसार ह्या ज्या निरक्षरांना आहे जीवनोपयोगी त्यांना ज्या गरजा आहेत आणि त्यांचा जो व्यावहारिक दैनंदिन कार्यक्रमासाठी जो उपयोग होणार आहे हा निश्चितच या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. आणि नुकत्याच ह्या नवभारत साक्षरता उपक्रमाअंतर्गत जो उल्हास ही जी योजना आहे त्या योजनेत जागतिक बँकेने देखील या ठिकाणी आर्थिक सहकार्य केलेलं आहे आणि याद्वारे मिझोराम राज्य असेल, त्रिपुरा असेल, गोवा असेल यांचे प्रथम तीन त्यांना साक्षर राज्य म्हणून घोषित केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने निश्चितच महाराष्ट्र राज्याची देखील वाटचाल सुरू राहील आणि यामध्ये एक आमचा एक आपण जसा छोटासा वाटा म्हणतो, प्रत्येक शाळेतील शिक्षक आज या ठिकाणी त्या नवसाक्षरांना उपस्थित ठेवण्यापासून त्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी परीक्षेसाठी सहकार्य सुरू होतं.
परंतु सुट्टीचा दिवस, त्यातल्या त्यात सर्व पितृ अमावस्या देखील आहे, अनेक अडचणी शिक्षकांना असतात, हे सगळं हे करून आज शिक्षक या पद्धतीने सेवेत कार्यावरती हजर आहेत.
निश्चितच निश्चितच याबाबत थोड्याशा अडचणी आल्यात, परंतु सुट्टीचा दिवस असेल तरी आपण आपल्या कर्तव्याप्रती जागरूक राहू या दृष्टीने प्रत्येक शिक्षकाने आपलं मोलाचं कर्तव्य या ठिकाणी बजावलेलं आहे.
राज्यभरात पार पडणारी ही परीक्षा आणि शिक्षकांच्या मदतीशिवाय, सहकार्याशिवाय ही परीक्षा पार पडूच शकत नव्हती. या सणासुदीच्या दिवसात, अमावस्येच्या दिवशी, रविवार असताना, अनेक काम असताना शिक्षक बंधू आणि शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचारी या परीक्षेसाठी या उल्हास केंद्र सरकारचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे यासाठी उपस्थित राहिला आहे. याचा निश्चितच समाजाला, पर्यायाने आपल्या सगळ्यांनाच लाभ होऊ शकतो. Godfather media, Rahata.